आमच्या सुरुवात झाली अ, जेव्हापासून बोलणी करायची, तेव्हापासूनच सगळे ट्विस्ट अँड टर्न्स आमच्या सीरियलमध्ये सुरू झाले आहेत. ती इतकी भाबडी कल्पना आहे तिची, की श्रीमंती म्हणजे सुख आणि गरिबी म्हणजे दुःख. असं तिला एक तिची भाबडी कल्पना आहे. लग्न करून मुलीनी दुसऱ्या घरात जाणं हे आई-वडिलांसाठी किती प्रचंड टास्क आहे हा. डी ओ पीपासून सगळ्यांना विचारा, डिरेक्टरपासून सगळ्यांना, की मी सगळ्यांना नुसती बसले असले तरी काहीतरी हसवत असते. मी कोणाला असं बसायलाच देत नाही.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. लक्ष्मीच्या पाऊलांनी या मालिकेच्या सेटवर आहे. अद्वैतचं लग्न आहे आणि किशोरीताई माझ्यासोबत आहेत. कशा आहात?
मी एकदम मस्त असते आणि मस्त आहे. <laughs>
खूप गोड दिसताय तुम्ही, म्हणजे कानातले वगैरे जे काही आहे, तुमची ज्वेलरी आहे, खूप गोड दिसताय तुम्ही.
Thank you so much dear. Thank you so much. Thanks.
बरं, आता नैनाचं लग्न आहे. नैनाच्या लग्नासाठी तुम्ही इतक्या छान तयार झालेला आहात. लग्नाबद्दल काय सांगाल?
अ, लग्नात खूप आमच्या मज्जा-मज्जा, ट्विस्ट अँड टर्न्स आहेत. म्हणजे लग्नाच्या अ, आमच्या सुरुवात झाली अ, जेव्हापासून बोलणी करायची, तेव्हापासूनच सगळे ट्विस्ट अँड टर्न्स आमच्या सीरियलमध्ये सुरू झाले आहेत. पण आता अजून मजा येणार आहे. <laughs> मी नाही मी नाही सांगणार ना, तर मग कसं, मग काय मज्जा, इट्स मज्जा ना. मग मी आत्ता नाही सांगणार ती मज्जा.
म्हणून मी तुमच्याकडे माईक ठेवलं की आत्ता काहीतरी निघेल.
नाही, नाही, इट्स मज्जा. <chuckles> म्हणून ती मज्जा तुम्ही लक्ष्मीच्या पावलांनीमध्येच बघा.
बरं किशोरीताई, तुम्ही नेहमी मालिकांमध्ये ज्या काही भूमिका असतात, लगबगीची भूमिका असते किंवा एक वेगळीच शेड असते. आत्ता वेगळी शेड आहे, याच्यानंतर ती पॉझिटिव्ह शेडमध्ये पण जाऊ शकते.
हो.
एकंदरीतच भूमिकेबद्दल काय सांगाल?
आत्ता पण ती खरी पॉझिटिव्हच आहे बाई, फक्त शी is over ambitious. म्हणजे ॲम्बिशन स्वतःबद्दल नाही आहेत तिला काही. तिला तिच्या मुलींचं श्रीमंत घरात लग्न झालेलं हवं आहे. तिच्या ती इतकी भाबडी कल्पना आहे तिची, की श्रीमंती म्हणजे सुख आणि गरिबी म्हणजे दुःख, असं तिला एक तिची भाबडी कल्पना आहे. आणि त्याच्यामुळे तिला माझ्या तिन्ही घरी अ, माझ्या तिन्ही मुलींचं लग्न श्रीमंत घरात झालं पाहिजे, म्हणजे त्या कायम सुखी राहतील. माझ्यासारखं रांधावाडा उष्टी काढा असं आयुष्य त्यांच्या त्यांच्या नशिबी नाही आलं पाहिजे. त्यांनी असे सोफ्यावर बसून ऑर्डरी सोडायला पाहिजेत. तर श्रीमंत झाल्या म्हणजे ते सुखी होणार, असं तिची बिचारीची भाबडी कल्पना आहे. आणि त्यासाठी ती इतकी अविचारी बाई आहे की ती स्वतःचं घरही गहाण टाकते तो मोठेपणाचा भपका दाखवायला. का तर लग्न मोठ्या घरी होतं आहे आपल्या मुलीचं, त्यांना आपण तोलामोलाचे अस आहोत असं दाखवायला पाहिजे. त्याच्यासाठी स्वतःचं राहतं घर ती गहाण ठेवते आणि ते लग्नाचं तामझाम वगैरे सगळं करते. हे खरंच चुकीचं आहे, पण एक अविचारी बाई आहे ती, ही समजून घेतलं पाहिजे. She is not bad at all. ती वॅम्प नाही आहे, तिची शेड ग्रे नाही आहे, ती अतिशय इमोशनल आहे आपल्या मुलीबद्दल, आपल्या घरच्यांबद्दल, आपल्या नवऱ्याबद्दल पण तिची काही तक्रार नाही आहे. फक्त गरिबीबद्दल तक्रार आहे.
गरिबी म्हणजे एक तिचा मध्यम मध्यमवर्गीय अ, पणा जो आहे, तो तिला नाही. तिला असं वाटतं, की माझ्या बहिणीचं लग्न जर श्रीमंत घरात होऊ शकतं, तर माझंही झालं पाहिजे होतं. पण माझी बहीण खूप सुंदर आहे आणि मी सुंदर नाही आहे. माझी माझ्या मुली तिन्ही खूप सुंदर आहेत आणि माझ्या बहिणीसारख्या आहेत. तर त्यांचं लग्न तर नक्की श्रीमंत घरात होणार. ही तिची एक भाबडी कल्पना आहे. सो ही शेड पण एक स्वीट शेड आहे. <chuckles>
ताई, तुमचा अभिनय हा खूपच सुंदर असतो. म्हणजे तो जो रोल असतो तो आपलासा वाटतो, ती भूमिका आपलीशी वाटते. तर आता लग्नाचा माहोल चालू आहे, ऑफस्क्रीन काय धमाल चालू आहे?
ऑफस्क्रीन अ, आमची खूप खूप धावपळ चालली आहे. सगळ्या कलाकारांची पण, सगळ्या टेक्निशियन्सची पण, अ, कॅमेरामन आमचे, डी म्हणजे डिरेक्टर, क्रिएटिव्ह, अख्खं युनिट आमचं डे नाईट काम करतंय आणि न थकता काम करतंय हे विशेष. तर अ, आणि मधल्या वेळात आम्ही खूप साऱ्या मजा-मजा, गमती-जमती करत असतो. का तर आपल्याला एनर्जी ठेवायसाठी नुसतं असं बसून राहून किंवा "आई आता कंटाळा आला" असं करून आपल्याला आणखीन थकवा येतो. तो थकवा दूर करण्यासाठी आम्ही अशा मध्ये-मध्ये काहीतरी गमती-जमती आपापसात करत असतो. <chuckles>
तुमच्या रील्स प्रचंड व्हायरल होत आहेत आणि आम्ही रील्स पाहतो, त्याबद्दल काय सांगाल?
अ, मला लोकांना हसवायला आवडतं मुळातच. मी अशी बसल्या-बसल्याही तुम्ही युनिटमधल्या कुठल्याही कोणालाही टेक्निशियनपासून, स्पॉट बॉयपासून, अ, आर्टिस्टपासून, अ, डी-ओ-पीपासून सगळ्यांना विचारा, डिरेक्टरपासून सगळ्यांना, की मी सगळ्यांना नुसती बसले असले तरी काहीतरी हसवत असते. मी कोणाला असं बसायलाच देत नाही. कोणी असलं असं बसलेलं असलं तरी मी जाऊन हसवते. सो अ, आपण म्हणतो ना, laughter is the best medicine. जशी माझी त्या रील्सवर टॅगलाईन असते एक, laughter is the best medicine. कोणा कोणाच्याही आयुष्यात काही दुःख असू शकतात, प्रत्येकाच्या आयुष्यात असतातच. पण त्याच्यातून एक हलकंसं स्माईल माझ्यामुळे आलं, माझं जर ते कॉन्ट्रिब्युशन त्यांना मिळालं, की माझ्या रील्समुळे एक त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आलं, एक स्मितहास्य जरी आलं, तरी मला ते खूप मी भरून पावले आणि त्यासाठी मला अ, वाटतं की मी रील्स अजून-अजून बनवाव्या आणि लोकांना थोडंसं हसवावं आणि आनंदी ठेवावं.
ताई, जेव्हा पण मालिकेत लग्न वगैरे होतात आणि असं आपलं आपण कनेक्ट होतो त्या लग्नासोबत की माझ्या पण नातलगांचं लग्न झालंय, तर तुम्ही अशा मेमरीजमध्ये जाता का?
अ, नाही, शक्यतो अशा मेमरीजमध्ये मी जात नाही. हां, मी माझ्याच मेमरीजमध्ये जाते. कधी लग्नाचं आता म्हणजे अ, नाही सीन जेव्हा आता माझ्या अ, मुलींबरोबर जे लग्नाच्या आधी, की आता माझी मुलगी उद्या लग्न करून जाणार आणि त्या ज्या भावना असतात, त्या मी आत्ता अ, म्हणजे खरं विथ विदाऊट ग्लिसरीन मी त्या जगले.
अशी एक आठवण?
ते सीन्स मी खरे केले. विदाऊट नाहीतर विदाऊट ग्लिसरीन मला कधी रडायला येत नाही. पण आत्ताचे जे सीन्स होते, ते मी मुलींना कवटाळून घेऊन, की उद्या माझी नैनी लग्न करून जाणार आणि लग्न करून मुलींनी दुसऱ्या घरात जाणं, हे आई-वडिलांसाठी किती प्रचंड टास्क आहे हा. म्हणजे मी फील करू शकते, की माझ्या लग्नाच्या वेळी माझ्या आई-वडिलांना काय वाटलं असेल, त्या आठवणींनी मला भरून येऊन मी की एक मुलगी आपलं लहानपणापासून जिला आपण जन्म दिला, तिला वाढवलं, ती खेळली आपल्या अंगणात, ती ती म्हणजे तिला आपण छानपणे वाढवलं. अचानक उद्यापासून ती नसणार आहे आपल्यात. ती आपल्यात नाही आहे, हे त्या आई-वडिलांचं जे अ, म्हणतात ना, की काय ते दुःख असू शकतं, की आपली मुलगी आपल्या घरात आता उद्यापासून नसणार आहे. आपल्याला तिला भेटायला जाण्यासाठी सुद्धा आई-वडिलांना रोज-रोज जाता येणार नाही भेटायला तिला. सो रोज दिसणारी व्यक्ती एखादी आपल्याला एखाद्या दिवशी नाही दिसली तरी आपण बेचैन होतो, की अरे रोज आपण बस स्टॉपवरनं समजा जातोय कुठेतरी, एखादी व्यक्ती तिथे आपल्याला रोज दिसते, एखादी बाई वगैरे, आणि ती छान तिच्याकडे आपण बघतो, अरे हां, आज या बाईने ही साडी नेसली आहे, ती साडी नेसली आहे. आणि परत एखाद्या दिवशी सडनली आपण जाताना बघतो आणि ती बाई दिसली ना की आपण बेचैन होतो. ती छोटीशी बेचैनीसुद्धा आपल्याला त्रासदायक ठरते. आपण अख्खा दिवस कुठे असेल ती, आज का नाही आली असेल, असं करतो. तर आपण वाढवलेली लेक ती उद्यापासून आपल्याला दिसणार नाही आहे. तिला भेटायला जाण्यासाठी, तिला फोन करण्यासाठी सुद्धा आपल्याला एक तीन मिनटं, चार मिनटं, फार फार तर एक दहा मिनिटाचा कॉल असेल तो. हे सगळं खूप त्रासदायक होत असेल त्या आई-वडिलांना. तर ते मी आत्ताही अनुभवते आणि म्हणजे आत्ताही मला भरून आलं ते बोलताना. सो मी ते सीन करतानाही मला खरंच ते माझ्या आई-वडिलांचं हे वाटलं, की त्यांना काय वाटलं असेल त्यावेळेला, आणि मी ते सीन्स केले.
खूप छान वाटतंय म्हणजे हे सगळं बोलून. पण एकंदरीतच लग्नाबद्दल काय सांगाल? मालिकेत लग्न आहे, ट्विस्ट येणार, लग्नाबद्दल काय सांगाल?
अ, लग्न खूप आमचं तामझाममध्ये करतात. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं जसं, की ही संगीता ओव्हर ॲम्बिशियस आहे. मुलीचं श्रीमंत घरात लग्न जमलं तर आहे, पण आता ते त्यांच्या तोलामोलाचं, मी खोटंही बोलले त्याच्यासाठी, की आम्ही पण तुमच्या तोलामोलाचे आहोत. मग त्यांना ते सगळं भासवायला आता काय करायचं म्हटल्यावर, आता एवढं सगळं करायचं म्हटल्यावर घर गहाण ठेवते. तर ते ठेवल्यावर आता ज्या पुढच्या गमती-जमती आहेत ते तुम्हाला सगळं आता बघायला मिळेल ह्यापुढे. म्हणून पाहत राहा लक्ष्मीच्या पावलांनी, सोमवार ते शुक्रवार साडेनऊ वाजता फक्त आपल्या लाडक्या स्टार प्रवाहावर.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you dear. तुला पण खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा यांना सांगते आणि तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.